लेह लडाखपासून, जम्मू काश्मीरपासून ते Assam, M P, U P, Chhattisgarh, Jharkhand, Delhi, Maharashtra तर आहेच, पण याच्याबरोबरीने गोवा अशा विविध राज्यांमधला पाच वर्षांचा प्रवास, पाच वर्षांमधले वेगवेगळे आलेले अनुभव म्हणजे अगदी फार आध्यात्मिक गुरूंपासून, संत महंतांच्या भेटींपासून ते अगदी डब्ल्यू सी डी म्हणजे women and child welfare, women and child development डिपार्टमेंटचे सन्माननीय मंत्री महोदय असतील, I S officers असतील, प्रिन्सिपल सेक्रेटरीज असतील बाल विकास विभागाच्या संबंधातले, आणि असे अनेक जे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये खरं तर सरकारी यंत्रणा जी कार्यरत असते, जिथे डिस्ट्रिक्ट प्रोटेक्शन ऑफिस असतं, जिथे बाल संरक्षण कक्ष ज्याला म्हणता येईल, सी डब्ल्यू सी असते म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची बाल संरक्षण समिती, बाल कल्याण समिती, आणि त्याच्याबरोबरीने अनेक अधिकारी आणि त्याबरोबरीनेच काही वकील, काही युनिव्हर्सिटीचे आपण म्हणू शकतो की कुलगुरू असतील, राज्यपाल महोदय असतील, महामहिम यांनाही भेटण्याचा योग खरं तर या पाच वर्षांच्या कालावधीत आला. त्याच्याबरोबरीने वेगवेगळ्या सामाजिक संस्था जिथे ॲडॉप्शन सेंटर्स आहेत, विविध राज्यांमधले ॲडॉप्शन सेंटर्स, विविध राज्यांमधले सामाजिक संस्था जिथे मुलांच्या हक्कांच्या संबंधातलं काम होत आहे, काही चीफ जस्टिस असतील, अशा सगळ्यांना, तसंच सामाजिक जे जाणीव असणारे आणि अविरतपणे गेले अनेक वर्ष कार्यरत असलेले बाल हक्कांच्या संबंधात काम करणारे असे एक्सपर्टीज या सगळ्यांनाच भेटण्याचा अनुभव खरं तर पाच वर्षांच्या कालावधीत आला. त्याच्यामध्ये ही गोष्ट नक्कीच प्रकर्षाना प्रकर्षाने जाणवते की इन्स्टि इन्स्टिट्यूशनलायझेशन हा काही अखेरचा पर्याय किंवा हा काही पर्याय हा मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या कल्याणासाठी असूच शकत नाही. त्याच्यासाठी खरं तर कुटुंबाधारित सेवांचा आधार हा नक्की घ्यायला हवा आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून एकजुटीने प्रयत्न करावे लागते. आता जसे आम्हाला पालकांचे फोन येत आहेत, जे इच्छुक पालक आहेत, ज्यांना खरं तर ॲडॉप्शनच्या संबंधात ते अटींमध्ये बसत नाही आहेत, त्यांना खरं तर बा बालकं मिळण्याची गरज आहे. त्यांच्या घरी एक चांगलं चौकोनी कुटुंब त्यांना अपेक्षित आहे. ते प्रतीक्षा करतायत मुलांची जी त्यांच्या घरी येतील आणि त्यांना प्रतिपालकत्व योजनेचा लाभ घेता येईल. पण याच्यासाठी काही अडचणी आहेत. याच्यासाठी यंत्रणांना पण आता पुढे यावं लागेल. यंत्रणांना पण हा सगळा विषय जो Swanath Foundationकडून गेले दोन वर्ष जवळपास आपण महाराष्ट्र राज्यात हा विषय सांगतोय आणि आपला एम ओ यू हा महिला व बाल विकास विभाग मंत्रालयाबरोबर झालेला आहे.
बाल आयुक्तांबरोबर आपण हा करार केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण जनजागृतीच्या संबंधात वेगवेगळ्या ठिकाणी सेन्सिटायझेशनचे वर्कशॉप घेण्यासंबंधात, या संबंधातलं सब्जेक्ट नॉलेज घेण्याच्या संबंधात आपण बोलतो आहोत आणि वेळोवेळी वेगवेगळ्या जिल्ह्यांना भेटी पण देतो आहोत. पण आता गरज आहे ती यंत्रणांनी त्यांच्याकडून सपोर्ट देण्याची, कारण आमचे पालक जर आता यंत्रणांकडे जातायत आणि ते अपील करतायत मुलं मिळण्यासाठीचं किंवा प्रतिपालकत्व योजनेच्या संबंधातला विषय समजून घेण्यासंबंधात, तर आता अधिकारी वर्गाला पण पुढे पाऊल उचलावं लागेल आणि या संबंधातलं प्रतिपालकत्व योजना एक्झॅक्टली काय आहे, कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल यासाठी त्यांच्याकडून पण पुढाकार हा अपेक्षित आहे. आणि जर हे सगळं घडलं ना तर तिथला समाज हा पण अछूता राहणार नाही, तोही पुढे येईल आणि या सगळ्या संबंधातलं एक चांगलं एन्व्हायरमेंट आपण मुलांच्या हक्कांच्या संबंधात प्रस्तुत करू शकू. स्वनाथ फाउंडेशनचे गेले पाच वर्षांचा हाच एक लेखाजोखा आमच्याकडे आहे, ज्याच्या आधारावर आम्ही खरं तर कॉन्फिडंटली प्रतिपालकत्व योजना ही राबवता येऊ शकते जागोजागी याबद्दल बोलतो आहोत. आणि यशस्वी पाच वर्ष स्वनाथ फाउंडेशनची याच निमित्ताने आज मला असं वाटलं की तुमच्या सगळ्यांशी संवाद साधला पाहिजे आणि आपली आता वाटचाल ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या संबंधातलं अजून अधिक पद्धतीने जनजागरण करणं आणि यंत्रणेला या संबंधातलं सेन्सिटायझेशन करण्यासाठीचं जे काही तयारी आहे ती सगळी स्वनाथ फाउंडेशनची तयारच आहे. आता फक्त पुढे जाऊन या सगळ्या त्या त्या ठिकाणच्या जिल्ह्यातल्या सगळ्या समाजाला एकत्र यावं लागेल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे स्वनाथ फाउंडेशनसाठी. पण आता पाच वर्ष जी स्वनाथ फाउंडेशनला होत आहेत या संबंधात तुमच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन पण या निमित्ताने करते. खूप खूप धन्यवाद.